काय या पुरीनं केले काय कळा नाही.
आता पाणी दे पिया, आता पाणी पिया दे.
आ भुत्या मेकअप केलाय तिनं, भुत्या मेकअप. माझा मेकअपचा बॉक्स आलेला झालाच कितीक दिवस झाला का?
हाय की हो.
कितीक दिवस सगळं तोडून मोडून झुडून टाकलं. हा
पाणी टोपणार पिया. टोपणार टोपणार.
दर्याच्यातच पी बाटलीनं. मेकअपचा बॉक्स आणला स्टोअरमध्ये, नाही नाही म्हणलं तर त्याची 180 रुपये किंमत आहे. जत्रेतून घेतलं मी, दोन बॉक्स घेतल्यामुळं मला स्वस्त भेटलं. टोपण लाव त्याला, टोपण लाव, लाव टोपण त्याला. बाटलं टोपण लाव, नाही तर सांगशील ते बाया करायला अजून बडबड माया नावानं. नुसतं ठेवू नको इकडं, टोपण लाव की त्याला. जेवण चाललंय इकडे, त्यांचा आराम चाललाय. मी झोपल्यात फक्त, ह्यांना खपलं नाही आहे का नाही? आ बा कशी लोळी आल्या आणि लोळायला लागल्या ती. मी तेवढं झोपले होती, जेवण केलं होतं, म्हणलं थोडंसं झोपावं, आरामशेर झोप लागले होते मला. तर कुशाल मला म्हणतात खाऊन पिऊन कशी ही झाली आहे, भरायला लागली, झोपायला लागली. तिकडं चाललंय मायरीचं जेवण. काय खाते?
मटकी मटकी.
मटके कोरडेच खाते का? कशावर खाते?
चपाती बन.
चपाती बन खाती.
आव्या ना काय गावात धुंडलं काम, आता हप्ता आला ना गाडीचा. काय त्या हॉटाला लावलंय भूतावानी ह्या पोरीनं, काय कळाना झालं बाय. अगं हे मेकअपचा बॉक्स ह्याला आणलेला सगळा तोडून मोडून झुडून टाकला होता, ते त्याला जोडला म्या. आणि उलिसक काय झालं, जेवण केलं तर मला लागली होती झोप, उलिसा डोळा लागला मला, कारण की माझा पाय दुखतो, त्याच्या गोळ्या आणल्या होत्या, मी गोळ्या खाल्ल्या आणि उलिसा डुलका लागला होता. तर मॅडम बसल्या त्या आमच्या भाजी ही नीट करत,
काय करते मी काढून देते.
तर मला म्हणते त्या झोपल्या.
निघ मी काढून देते.
अरे आम्ही काय नियोजन झालं का नाही गाडी बिडीचं कामाचं?
कुठलं गाडी?
कामाचा हप्ता आलाय गाडीचा.
आता लागलं काम.
काय टाकली का
अजून हायचं किती दिवस बाकी?
चल 12 दिवस.
त्या 12 दिवसात म्हणजे एकाच आठवडा धर.
ते की हप्ताच द्यायचे. 4 दिवस परत हप्ता जातोय.
होतं का तो वांग आलाय असं मला काय म्हणला तू?
4 दिवस भर तर हप्ता जातोय.
पाणी दे प्या.
4 दिवस भरला तर हप्ता कसं काय जातोय?
माझा आणखी पैसे येते की भेटायला मला.
आहेत का जवळ आहेत का?
मग.
हा हाय जमायसारखं. हुशार झालाय आव्या. आव्याला माहिती आहे टायमाला पैसे कोणी देत नाही ते, म्हणून ते आधीच काम करून ठेवत.
सांडलं की पाणी अगं.
मग नीट पी की का?
तुला म्हणलं होतं ना टॉप मध्ये.
मग तुला म्हणलंय ना नीट पी जरा माणसावानी.
माझं बाहेर कुठं ओरडा येतं?
मग हळून प्यायचं, तोंडाने प्यायचं. चपा ते कपडे धुतले नाही त्या का मायरो?
सांडलं का ह्याच्यात?
अगं काय तुझा धंदा, माग पडतील डोक्यावर, घेतील डोकं फोडून उन्हा तानाचं. आज खेळा बिळायला कुठं जाऊ नकोच, नको जाऊ.
का
झोपले तिथे ताईला नाही बरं, ते ताई झोपली आहे.
बरं नाही,
तुला उलटे होतेत ना?
उद्या झाले आताच नाही ते होत.
आणि नको कुठं जाऊ मग तू, झोप जरा इथं घडीवर.
ए मार झोप झोप.
बघूया.
हे कोणी घेतलेलं सगळं तोडलं फोडलं होतं पोरीनं, परत जोडलंय मी. काय राहत नाही लय इदुडसा हात हायचं.
मी जोडले, मी जोडलाय.
मी जोडलंय, मी झोपीतनं उठलंय, मी जोडलंय परत इदुडस ते.
हा हा, मी जोडले तू झोपल्यावर.
होय का?
हा,
तू जोडलंय का? अगा गा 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 खरंच पडशील का माग, घेशील डोकं आपटून. हो इकडं
हे बघ मी जोडलंय. हे दिसते का?
तोड फड कर त्याचं काम तमाम.
अगं ही लावल्यावर ना बसत बसलं या.
हा हिकडं नसतं खोलायचं, अगं ह्या हिकडं खोलायचं असतं, हिकडं दिलंय त्यांना ऑप्शन. हो हिकडं दिलेलं आहे खोलायला. हे दिसलं का तुला?
तिथूनच मग, तिथूनच मग.
काय पाय तर दुखतोय माझा, जाळपीठ उठलाय त्या पायाचा टाच. ह्याला व्यवसायाला गेल्यानंतर ना काय खडा का काहीतरी टोचलाय पायात का मुरगाळलाय काय कळाना झालंय.
बघ कसा बसला. बसला का नाही?
तीच बसवलंय मी झाकण परत.
मी बसलाय तू झोपल्या.
होय तो बसवला होता पण ते नीट बसलं नव्हतं ग.
हा, मी तू झोपल्यावर मला बसवायला आला.
मग तेच की तो बसवलं, मी झोपली होती ना तेव्हा तुला नीट बसवता नव्हतं आलं, मग मी बसवलं ते चांगलं.
हा,
असा विषय झालेला आहे तो.
आयो तू बसवलंय का बा?
झोपेतनं उठली आव.
काय लगा तू? मी जोडलं होता.
हाय का?
हा.
आता तर मग तू मोकळ्यातच नास करणार का आता ती?
गादी ह्याची लावायची कुठं आहे?
होय ग?
गादी कुठे आहे हा?
काय तर टाकली मी मोकळ्यातच नास करणार तो. ही लय पोरगी आहे.
ही होय. तुझा आहे का मेकअप बॉक्स? माझा आहे.
माझा आहे, मी घेऊन जाणार आहे आता.
हा, माझा आहे.
मी घेऊन जाणार आहे माझ्या घरी मग नटायला मला.
नाही. नाही न्यायचं.
मी घेतलाय मला.
मला मी घेतलाय.
तू त्या गुणाची नाही.
तुला नटू का?
तू त्या गुणाची नाही का?
कधीची?
मेकअपचा बॉक्स लावायचे.
हाय.
नाही.
बका लावते का नाही ती? आता घेऊन जाणार नाही ना?
हा.
आता घेऊन जाणार नाही ना?
आता सकाळी खाल्लं भाऊजाई बरं. आता आईचं म्हणणं आहे मांड्याला मांडे लावून खाल्ली मी भाऊजाईच्या. मांड्याला मांडे होते का लागलेले?
चमकाय लागले का दाखव.
होय का?
लय चमकाय लागले.
चमकतंय का ते?
हा.
खायचं दोन दोन चार घास आपलं हिज्यात तिज्यात. झोपच लागली जरा, गोळ्या खाल्ल्या ती बी. मला झोप लागली, गोळ्या खाल्ल्या ती मी म्हणून झोपली होती मी थोडी उन्हा तानाची.
उन्हात
बऱ्याच माझ्या भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की योगिता तब्येत कमी कर, वजन कमी कर, व्यायामला जा.
दे.
आता काय त्या तब्येतीला पेटू का राखेल होतो. हो.
दे बाय, वास येते. बघ की वास घेऊन.
आता कसं आहे माहिती आहे का, माझी तब्येत दिसते पण
वास घेऊन बघ की. वास घेऊन बघ की, लय भारी येते वास.
तब्येत कमी करायचा मी भरपूर प्रयत्न करते बरं का, पण तब्येत काय कमी होईना. आता तुम्हाला मी माझ्या घरी असले का नाही, तुम्हाला सांगते, मी माझ्या घरी असले ना मी दिवस दिवस जेवण करत नाही, मला भूक लागत नाही.
त्याची पण लय भारी वास येते, बघ वास.
आणि मी इथं असले ना, माहेरला आली परत त्या बहिणीच्याकडे गेली का नाही, मला घडी घडी भूक लागते. माझ्या काय पोटात राक्षी बिक्षी शिरतो काय कळतच नाही, मला घडी घडी भूक लागते, खाऊ वाटतं मला. आता आई होते होय काय, तू माझ्याकडे होती का नाही 8-15 दिवस जेवायची का ग मी? या दिवसात नाही एका टाइम जेवण माझं असायचं. पण मला तुम्हाला सांगते, हिथं आली ना की मला काय खावण काय नाही होतं. मग माझ्या पोटात राखी शिरतो का हाडळ शिरती काय देव जाणं बाबा.
हाडळ का?
हा, पण मला इथं आले की लय भूक लागते. आणि मला मग आपल्या घरी मी तिकडे दिवस दिवस जेवत नाही.
साप देव असतो.
आता लोक पण मला काय म्हणतात की खात नाही म्हणते, खात नाही म्हणते, म्हशी सारखे खाते, हिचं सारखं तोंड चालूच आहे.
साप देव असतो.
पण मी ही कबूल करते ना, मी माझ्या घरी असले की मला दिवस दिवस जेवण जात नाही. मी इथं आले की मला 5-5 मिनिटाला मला भूक लागते, असं होतं. मग कशामुळे होतं ते काय माहीत नाही मला.
कसं नाही करते खायला.
आणि त्यामुळे तब्येत कमी करायचं तर मी लय वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. काय होतं, माझी तब्येत एक तर थायरॉइडमध्ये जी लेडीज प्रॉब्लेम आहे, ही महिन्या मानसिक पाळी येत नाही महिन्यात, त्यामुळे काय होतं, माझी तब्येत अशी वाढल्या जाते.
तिथं
मानसिक पाळी आल्यानंतर ना मग मासिक पाळी आल्यानंतर ना मग काय होतं, तब्येत कमी व्हायला सारखे वाटते, असं होतं.
बघायचं बसवती कशी बसवते
तर काय करायचं असं मग त्याच्याला.
बघ कसं बसव, कसं बसवलं मी.
जेवली का पोरं? तो गडीवर झोपली होती, डोळा जाळ कराय झोपले, गडीभरात डुलका लागला, पण काय झोपू दिलंय मला.
तर मी पण झोपणार आहे.
ही हाक मारतय, ती हाक मारतय, माहेर इकडे तिकडे इथून झटत बसते अंगाला. होय माहेर माझे.
कोणाच्या कोणाच्या?
चला असू द्या, काय करायचं.